दोन हजार चोवीसची विधानसभेची निवडणूक ही फक्त मंगेश चव्हाणला आमदार करायची म्हणून लोकांनी बघायची नाही. माझं वाक्य लक्षात ठेवा, दोन हजार चोवीसला जे लोक आज मतदान करतील त्यांना एकोणतीसला प्रचिती येईल की आपण आपल्या भविष्यासाठी मतदान केलं. तरुणांना कळेल की दोन हजार चोवीसचं मतदानाचा फायदा आपल्याला काय झाला. जेवढ्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्या लक्षात येईल की पंधराशेचे एकवीसशे करण्यासाठी आपला भाऊ आपल्यासोबत राहिला.
हं.
वारकऱ्यांना कळेल की हिंदुत्वाचा अखंड परंपरेचा पाईक असणारा पायकाला आपण मतदान केलं. सगळे आबालवृद्धांपासून तर ज्यांना डेव्हलपमेंट पाहिजे उद्योजकांना कळेल की व्यवसायाला मदत करणारा आपल्याला सगळ्यांना सहकारी मिळाला. या पद्धतीने मी तुम्हाला सांगतो की दोन हजार चोवीस ते एकोणतीस चाळीसगावकरांच्या स्वप्नातलं चाळीसगाव घडवण्याची ही मतदान आहे. या.